आज आपण अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर चला तर मग त्यासाठी काय काय लागतं ते बघूया साहित्य. कोथिंबीर वडी करणार आहोत आपण, तर त्याच्यासाठी साहित्य घेऊया आपण काय काय लागतं. तर ते मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी, एक वाटी ज्वारीचं पीठ, बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे एक वाटी, तांदूळाचं पीठ आहे 2 वाटी, लाल तिखट आहे काश्मीरी मिरची पावडर, मीठ, धना जिरा पावडर, हे हिरवी मिरची आणि लसूणचं मी ठेचा करून घेतलेला आहे, बडीशोप थोडी कुटून घेतलेली आहे, हळद, ओवा आणि तीळ हे आपल्याला लागणार आहे साहित्य. आता आपण मळून घेऊया. ह्या मेजरमेंटप्रमाणे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण यात कोथिंबीर टाकून घेऊया, चिरलेली, चांगली धुवून चिरून मी ठेवली. आता ह्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकूया, आपल्याला जसं तिखट हवंय त्यानुसार. लाल काश्मीरी चिली पावडर 2 चमचे, मीठ चवीनुसार, धना जिरा पावडर 1-1 चमचा, हळद, बडीशेप जाड भरड करून घेतली आहे मी, ओवा हातातच मी कुस्करून टाकणार आहे चोळून जरा, आणि तीळ 2 चमचे. आता हे आपण छान मळून घेणार आहोत. आधी पूर्ण एकत्र करूया आणि लागल तसंच पाणी घालून आपण घट्टसर गोळा करणार आहोत. जसं आपण भाकरीला मळतो ना घट्ट पीठ, घट्टसर गोळा, भाकरीपेक्षा थोडा घट्ट करून घेणार आहोत. जसं लागेल ना तसं आपण पाणी घालून याचा घट्टसर गोळा करूया. हे असं पीठ मळून घ्यायचं, तुम्ही बघा हे असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता आपण या ताटाला तेल लावून घेणार आहोत.
आपण थापून करणार आहोत वड्या, रोल पण करू शकतो त्याचा आपण, पण मी अशी थापून करणार आहे कारण नेहमी रोलच्याच वड्या करतो, ह्यावेळेस अशा थापून करणार आहे. असं तेल लावून घ्यायचं ताटाला आणि तीळ असे भुरभुरायचे, असे तीळ घालून घ्यायचे. हे बघा, असं गोळा करायचा आणि तो थापून घ्यायचा ताटाला चांगला. आपल्याला 1 इंच जाडीची वडी करायची आहे, त्याच्यामुळं मी असं थापून घेतला. परत त्याच्यावरून पण आपल्याला तीळ घालून घ्यायचे, म्हणजे वडे आपण शॅलो फ्राय करताना ते मस्त तीळ क्रंची होतात आणि चव अजून वाढते. असं करून घेतलेलं आहे. आता आपण कढई ठेवली आहे, त्यात पाणी घातलंय आणि वरती चाळण ठेवली आहे. त्या चाळणमध्ये हे ताट आपण ठेवणार आहोत वाफ द्यायला आणि 10 ते 15 मिनिटं आपण वाफ देणार आहोत. 10-15 मिनिटांनी आपण बघू आपली वडी कशी झाली ते. आता 15 मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया कशी झाली आपली वडी. सुरीने असं बघा, चिटकलं नाही म्हणजे आपली हे बघा छान झाली आहे, फुगली पण आहे, हे बघा मस्त झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया आणि थंड करून घेऊया आणि मग चौकोन चौकोन कट करून शॅलो फ्राय करू. अशा प्रकारे सुद्धा आपण करू शकतो रोलनी. ही अशी केली आपण थापून, ही असे रोल करून हे रोल असे चाळणीमध्ये उकडायला ठेवायचे आणि थंड झाल्यावर कट करून ठेवायचे. आता मी हे उकडून घेणार आणि फ्रीजमध्ये ठेवणार आणि जसे लागेल तसे कट करून शॅलो फ्राय करून आपण वापरू शकतो. जेव्हा आपल्याला खायची इच्छा होईल तेव्हा पटकन तयार होतात. असं तुम्ही करू शकता. मी दोन्ही प्रकारे केलेले आहेत. आता हे मी वाफवून ठेवणार आहे फ्रीजमध्ये, जसं लागेल तसं करणार. मी आता हे असं हे करून ठेवलेलं आहे. आता हे गार करून घेऊ. आता ही आपली वडी गार झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया.
असे चौकोन चौकोन तुम्हाला जसे बारीक मोठे हवे ना त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. आणि आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला डीप फ्राय करायचं तर डीप फ्राय पण करू शकता, पण मी शॅलो फ्राय करणार आहे, कारण हल्लीची मुलं तेलकट खायला नको म्हणतात हल्लीची लोक, त्याच्यामुळं आपलं शॅलो फ्राय कमी तेलामध्ये छान होतात, जास्त तेलकट खायला नको म्हणतात, त्याच्यामुळं आपण हे शॅलो फ्राय करू. पॅन ठेवलंय मी गरम करायला. आता आपण ह्यामध्ये तेल सोडून घेऊया. शॅलो फ्रायच करणार आहे. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा, नाहीतर मग करपून जातात. हे बघा, हे अशा अशा साईजच्या करायच्या. हे बघा, अशा साईजच्या वड्या करायच्या. आपण दोन्ही साईडने तीळ लावून घेतलेलं आहे. आता हे मस्त आपण कुरकुरीत करून घेऊया. अशी छान शॅलो फ्राय करून घ्यायची लो टू मीडियम गॅसवर. आता आपण एका साईडने करून घेतोय. कोथिंबीर वडी ही आपली महाराष्ट्रातली पारंपरिक रेसिपी आहे. श्रावण महिन्यातही बरेच जण करतात. कोथिंबीर स्वस्त होते ह्या महिन्यामध्ये, भरपूर जण मग कोथिंबीरचा आता काय तर वड्या करतात, चविष्ट लागतात. कोथिंबीरीची लोकांना खूप आवडती. पौष्टिक वडी आहे ही, चविष्ट आणि पौष्टिक वडी आहे, कारण ह्यामध्ये आपण कोथिंबीर, ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, बेसन घातलेलं आहे, त्याच्यामुळे ही चांगली चविष्ट तयार होते. हे अशा दोन्ही साईडने आपण चांगल्या शॅलो फ्राय करून घेतल्यात. बघा तुम्ही, मस्त क्रंची झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. झाल्या आपल्या शॅलो फ्राय दोन्ही साईडने. या कलरवर आपण करून घेतलाय, सोनेरी कलरवर.
आता आपण गॅस बंद करू आणि ह्या काढून घेऊया. ही आपण चांगली शालो फ्राय करून घेतल्यामुळे कुरकुरीत झालेली आहे, त्याच्यामुळे त्याची चव अप्रतिम झालेली आहे. ही संध्याकाळी नाश्त्याच्या वेळेस किंवा जेवणासोबत साईड डिश म्हणून आपण खाऊ शकतो. आणि ही जर आपण गोड चटणी किंवा तिखट चटणी बरोबर खाल्ली तर त्याची चव अगदी अजून वाढते. तर ही अशी आपली छान क्रंची कोथिंबीर वडी तयार झाली आहे. तुम्हाला आवडली का? अप्रतिम आणि सुवास इतका सुंदर येतो कोथिंबीरीचा, त्यात बेसन पीठ, तीळ असे खमंग भाजलेले तीळ, शिवाय हिरवी मिरची, लसूणची पेस्ट घातलेली आहे आपण, ओवा घातलेला आहे, त्याच्यामुळे सगळा स्वाद हा इतका छान उतरला आहे वडीमध्ये, त्याच्यामुळं ती अगदी अप्रतिम झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. तुम्ही अशी करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडले असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा. Thank you.